मंदिरांच्या भूमींचे भूमाफियांपासून रक्षण करण्यासाठी कठोर कायदा करा. यवतमाळ जिल्ह्यात राळेगाव येथे मंदिर विश्वस्तांचे शासनाला निवेदन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या मंदिरांच्या भूमी भूमाफियांकडून हडप केलेल्या केल्याच्या तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोट्यावधी किमतीच्या जमिनींची कवडीमोल किमतीत विक्री केल्याच्या घटना महाराष्ट्रात उघड होत आहेत. मंदिरांच्या भूमी वाचवण्यासाठी अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट कायदा होणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आज यवतमाळ जिल्ह्यात आणि राळेगाव तालुक्यात महाराष्ट्र मंदिर महासंघासह वीसहून अधिक मंदिर विश्वस्तांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नावे एस डी ओ राळेगाव तसेच संबंधित नायब तहसीलदार किरण कन्हाके मॅडम यांना निवेदन दिले. हा कायदा तात्काळ लागू करण्यासह विशेष तपास पथके एस आय टी स्थापन करण्याची मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे. या कायद्याने अहस्तांतरणीय असूनही भूमाफियांनी स्थानिक महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संगनमत करून मोठ्या प्रमाणात जमिनी हडपल्या आहेत. इनाम रजिस्टर आणि गाव नमुना तीन मध्ये बेकायदेशीरपणे फेरफार करून देवस्थानांची नावे वगळण्यात आली आहेत. महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम मधील कलम अठ्ठ्याऐंशी नुसार देवस्थान जमिनींना मिळालेले संरक्षण डावलून कुळांच्या नावाखाली एक एक करून हजारो एकर जमिनी छुप्या पद्धतीने गिळंकृत करण्याचा सपाटा चालू आहे. दुर्दैवाने महाराष्ट्रात जमीन हडपणे हा गंभीर फौजदारी गुन्हा मानणारा सक्षम कायदाच नाही. याउलट गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि आसाम यासारख्या राज्यांनी या समस्येचे गांभीर्य ओळखून अनेक वर्षांपूर्वीच फौजदारी स्वरूपाचा anti land grabbing grabbing act जमीन हडप विरोधी कायदा लागू केला आहे. याच प्रकारे असा दखलपात्र व अजामीनपात्र स्वरूपाचा कायदा महाराष्ट्रातही लागू करावा. विशेष तपास पथक एस आय टी स्थापन करून महाराष्ट्रातील मागील वीस ते पंचवीस वर्षातील सर्व देवस्थान जमीन हस्तांतरण प्रकरणाची सखोल चौकशी करावी. या कायद्याअंतर्गत खटले चालवण्यासाठी प्रत्येक विभागात विशेष जलदगती न्यायालये स्थापन करावीत. खटले सहा महिन्यात निकाली काढावेत, जेणेकरून देवस्थानांना त्वरित न्याय मिळेल, अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्र मंदिर महासंघाने विदर्भातील अमरावती, अकोला आदी जिल्ह्यातील अनेक देवस्थानांच्या बळकावलेल्या अनेक एकर जमीन देवस्थानला मिळवून देण्यासाठी कायदेशीर लढा दिला आहे. देवस्थानांच्या जमिनी बळकावण्याच्या प्रकाराविरोधात शासनाने पुढाकार घेऊन छत्रपती शिवाजी महाराज देवस्थानांचे रक्षण करण्याची कणखर व ठोस भूमिका घेतली पाहिजे, असे आवाहन राळेगाव महाराष्ट्र मंदिर महासंघ तालुका संयोजक अनिल वर्मा, विठ्ठल मंदिरचे भूपेंद्रजी कारिया, रामचंद्र देवस्थानचे मेघश्यामजी चांदे, हनुमान मंदिर रावेरीचे चंद्रशेखरजी गोहणे, वरुड देवस्थानचे प्राचार्य मोहनजी देशमुख, लखमाई देवस्थानचे जळकाचे शंकर साईसे, भाऊरावजी ठाकरे साहेब, पवन वर्मा, भास्कर.